तर आज मी गेलतो आंबे चोरायला आणि मी तिकडे मार खाता खाता वाचलो, कारण की ते आंबा आमच्या गावातील सगळ्यात डेंजर माणसाचं होतं. तर पुढे काय झालं त्या तर सांगीनच, त्याच्या पहिले सुरू करूया पहिल्या आंब्यापासून.
ठीक आहे.
तसा तरी आंबा आमचाच आहे, पण ते आंबा जामच वरती होतं, म्हणून मी थोडीशी दगडा फेकून बघितली.
तो दिसतो का आंबा? टेन्शनच घेऊ नका, पहिलेच फटक्या मारतो आणि तिच्या आईला वाचला.
पण पहिल्या फटक्यात पडला नाही म्हणून मी बरेच वेळा ट्राय केला, पण शेवटी
पर
तर आंबा पडेल की नाही या बघण्याआधी लाईक आणि सबस्क्राईब ठोका.
पडला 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 पडला, चला चला.
तर फायनली पक्की दगडा फेकल्यानंतर फक्त मला एकच आंबा भेटला, म्हणून मी गेलो दुसऱ्या आंब्यावर.
तर काय तुम्ही बघू शकता, हे बघ कवर मोठे मोठे आंबा आल्या, लय मोठे मोठे आंबे येतात, म्हणजे पिकलंच नाही, काय करायचं आता, जाऊ दे.
तर या आंब्यावर जामच मोठं मोठं आंबा आलेले, पण माझं नशीबच खराब, कारण की झाडावर एक पण आंबा पिकलेला नव्हता. म्हणून मी आंबा खाली पडल्यानंतर त्या बघितला, पण मला फक्त खाल्लेलेच आंबा भेटले.
आवरं मोठं मोठं आंबे खाऊन टाकले. हे बघ, शी, कोणी खाल्ले काय माहित.
म्हणून मी अजून जास्त गवसण्याचा ट्राय केला, पण तेवढ्यात या झाला.
बाबा भेटला भेटला, कामच झाला बोल. दिसतोय का? बघा भेटला एक, कमी मोठा आहे का तो, लय मोठा आहे ना रे.
मला एवढा मोठा आंबा भेटले तर घरी, पण त्याचा टेस्ट कसा आहे ते आता तुम्हाला शेवटीच सांगेन, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर मैं निकल पडा और आम की तलाश में, पण खूप जास्त चालल्यानंतर मला भेटला यो तिसरा आंबा. पण तिसऱ्या आंब्यावर तर घंटा काहीच नव्हता, म्हणून मी अजून आंब्यांवर गेलो, पण तिथं पण मला घंटा काहीच नाही भेटला. तर 9-10 आंबा फिरल्यानंतर मला भेटला यो 11वा आंबा.
तर गाईज तिथे मी आलो 11व्या आंब्यावर, तिथे लय मोठं मोठं आंबा दिसतात, तुम्ही बघू शकता. दिसता का तुम्हाला? नाही दिसणार कॅमेऱ्यान, लहान तिथे लय मोठं मोठं आंबा मोठा तुम्हाला पाडून दाखवतो. तर तुम्ही लाईक करा व्हिडिओला, शेअर, सबस्क्राईब, कमेंट काय करायचं ते करा. मी आंबा पाडतो.
पण 11वा आंबा तर जामच मोठा होता, पण तिथे एक प्रॉब्लेम होती, तिथे आंबा पाडायला तर दगडच नव्हती.
ते दगडा बी काही नाही,
म्हणून मी कसा बिसा दगडा गवसून आंबा पाडण्याचा प्रयत्न केला, पण इथे पण मला काहीच नाही भेटला आणि यो आंबा पण फेल गेला. म्हणून माझा फिरला डोका आणि मी निघालो डायरेक्ट हापूस आंब्यांच्या शोधात. तर खूप वेळ फिरल्यानंतर मला फायनली हापूस आंब्याचं झाड भेटला आणि त्याला तर जामच मोठं मोठं आंबा बाजलं होतं, पण ते आंबा कच्चा अंका पिकल्या त्याच मला समजत नव्हता. पण तेवढ्यात त्या आंब्याचा मालिक आला आणि मी कसा विसा परत डायरेक्ट घरी आलो. थांबा थांबा, लगेच जोडे सोडून जाऊ नका, कारण की आता आंबा टेस्ट करायची पारी आहे. तर सगळ्यात पहिले मी टेस्ट केलं सगळ्यात बारीक आंबा, पण तो आंबा तर जाम जाम जामच गोड होता. तर त्याच्यानंतर मी दुसरा आणि तिसरा आंबा टेस्ट केला, पण दुसरा आणि तिसरा आंबा तर जामच बकवास होता.
पण चौथा
चौथा आंबा तर खूपच जास्त गोड वाटत होता, पण खरोखरच तो आंबा खूपच जास्त गोड निघाला.
खूप जास्ती.
खूपच जास्ती गोड आहे. आणि आता बारी होती सगळ्यात मोठ्या आंब्याची, पण त्याला टेस्ट करण्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब ठोका. तर असेच अजून भारी भारी व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ही आपली पहिलीच व्हिडिओ आहे, म्हणून थोडासा सपोर्ट करा. तर मी शेवटचा आंबा टेस्ट केला, पण शेवटचा आंबा फक्त दिसायला मोठा होता, पण टेस्टने एकदम बेकार होता. शी. सबस्क्राईब.